खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या 5 दिवसापूर्वी जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांनी या जिल्हा रुग्णालयाचा कारभार हाती घेतला. त्यामुळं जिल्हा रुग्णालयामध्ये प्रत्येक गोष्ट टायमिंगमध्ये होताना सध्या पाहायला मिळते आहे. अनेक कर्मचारी यापूर्वी उशिरा यायचे, मनमानी होती, ती मनमानी आता थांबली गेली आहे. कारण जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून रुजू झाल्यानंतर अशोक थोरात हे सकाळी 9लाच जिल्हा रुग्णालयामध्ये येत आहेत. त्यामुळं प्रत्येक कर्मचारी उशिराच होते, त्यांना लवकर यावं लागतं आहे. त्यांचीसुद्धा मोठी अडचण झाली आहे. कुठलंही कारण दिलं जात नाही, कारण ते सकाळी आल्यामुळं प्रत्येक वार्डाचा, विभागाचा राऊंड घेतात. त्यामुळं त्या ठिकाणी जो तो कर्मचारी उपस्थित दिसावा, असला पाहिजे, अन्यथा कारवाई करण्यात येईल अशी सक्त ताकीद पहिल्या दिवशी दिली. त्यामुळं दुसऱ्या दिवसापासून जिल्हा रुग्णालयाचा कारभार सुरळीत रुळावर आलेला पाहायला मिळाला. प्रत्येक विभागासह राऊंडची, वार्डाची पाहणी केली, स्वच्छतेसंदर्भात अनेक सूचना दिल्या. आज भर दुपारी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक कर्मचारी
कोणी काय मार भीमा, मार, पटापट मार. काम बी करून घेता आलं पाहिजे. मार सगळं. काम बी करून.
त्यामुळं दुसऱ्या दिवसापासून जिल्हा रुग्णालयाचा कारभार सुरळीत रुळावर आलेला पाहायला मिळाला. प्रत्येक विभागासह राऊंडची, वार्डाची पाहणी केली, स्वच्छतेसंदर्भात अनेक सूचना दिल्या. आज भर दुपारी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपापला विभागाचा वार्ड सांभाळत स्वच्छता केली. तर याच परिसरामध्ये जिल्हा रुग्णालयाच्या नर्सिंग कॉलेजच्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांनी पूर्ण परिसर स्वच्छ करून दुपारी स्वच्छता मोहीम राबवली. जिल्हा
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.